नमस्कार. आपल्या रोजच्या राहण्याच्या ठिकाणापासून दूर कुठेतरी पर्यटनासाठी जावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. आपण लोकप्रिय पर्यटन ठिकाणांवर जाण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो, पण त्यासाठी लागणारा वेळ आणि खर्च याला प्रत्येकाच्या मर्यादा असतात. असं जरी असलं तरी आपल्या आसपास एक दिवसात कमी वेळेत आणि आपल्या बजेटमध्ये अनुभवून येता येईल अशी ही निसर्गरम्य, प्रेक्षणीय पण अप्रसिद्ध ठिकाणं भरपूर असतात. तीही आपण आवर्जून पाहावी अशीच असतात. अशी ठिकाणं जरी लहान असली तरी तिथे सुद्धा वेगळी संस्कृती, परंपरा, त्यातून काहीतरी नवीन शिकण्याचा आनंद आणि मानसिक शांतीचा अनुभव आपल्याला मिळत असतो. गरज असते ती फक्त त्या भटकंतीकडे डोळसपणाने पाहण्याची आणि ते अनुभवण्याची. अशीच ही एका दिवसात करून येण्यासाठी एक भटकंती. पुणे नाशिक रस्त्यावरच्या राजगुरुनगरजवळ असलेला हा सौरंगा डोंगर. नित्यपूजेचं दत्त मंदिर असलेलं हे ठिकाण म्हणून हा प्रसिद्ध असलेला एक सुंदर डोंगर आहे. मंदिरात दरवर्षी नवरात्रीचे आणि उत्सवांचे खास कार्यक्रम होतात आणि खूप वारकरी आणि भाविकही इथे येत असतात. सौरंगा डोंगर हे त्या परिसरातील निसर्गाशी जुळलेलं आणि पवित्र असं अनुभव देणारं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. डोंगराच्या पायथ्यापर्यंत गाडी रस्ता आहे. काही अंतर पायी चढून इथे जाता येतं. पावसाळ्यात हा परिसर हिरवाईने नटलेला आणि कमालीचा शांत परिसर आहे. डोंगराच्या पश्चिमेला सह्याद्रीच्या डोंगररांगा आणि पूर्वेकडे मैलोनमैल उजाड माळरान हे या भूभागाचं विशेष आहे. हा भीमाशंकर अभयारण्याचा गवताळ भाग आहे.
मोर, बिबट्या, तरस, कोल्हे, भेकर अशा वन्य प्राण्यांचा वावरही ह्या भागात असतो. धार्मिक स्थळाच्या महत्त्वासोबत निसर्गप्रेमींसाठी डोंगरावरून दिसणारं हे निसर्गरम्य दृश्य पावसातल्या एक दिवसाच्या भटकंतीसाठी अतिशय योग्य आहे. इथूनच जवळ असलेलं हे मंचर गाव. प्राचीन काळातल्या पैठण ते जुन्नर या व्यावसायिक मार्गावरचं मंचर हे गाव. इथल्या नदीच्या बाजूला असलेला जाधवमळा हे प्राचीन मुख्य गाव होतं. आत्ताच्या काळातही मंचर ही एक मोठी कृषी बाजारपेठ आहे. गावातल्या मुख्य बाजारपेठेत असलेली ही 13व्या शतकातली पाण्याची विहीर. पूर्वी पायऱ्या असलेल्या विहिरीला बारव म्हणजे स्टेपवेल असं म्हणत. अशी ही बारव स्थापत्यशास्त्राचा आणि ऐतिहासिक घटनांचा पुरावा आहे. अलीकडच्या काळात इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ह्या बारवेची साफसफाई केली तेव्हा त्याच्या मध्यभागी एक खोल बांधीव विहीर असल्याचं त्यांना आढळून आलंय. बारवेच्या चारही बाजूंवर दगडी बांधीव पायऱ्या आहेत. त्या तळाच्या दिशेने दोन टप्प्यांमध्ये कमी कमी होत गेलेल्या आहेत. पश्चिमेला असलेल्या भिंतीवर अलंकृत कोनाड्यात एक शिलालेख आहे. या शिलालेखातून प्राचीन काळातलं ऐतिहासिक संदर्भ दिसून येतात. वरच्या भागात दोन्ही बाजूंवर चंद्र आणि सूर्य यांच्या प्रतिमा कोरलेल्या दिसतात. आता मात्र हे प्राचीन बांधकाम अनेक ठिकाणी कमकुवत झालेलं आहे. बारवाच्या आजूबाजूच्या परिसरात काही प्राचीन बांधकामाचे अजूनही काही अवशेष दिसतात, पण प्रचंड कचऱ्यामुळे ते आता काही काळात नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. असे हे अवशेष म्हणजे आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची जिवंत साक्ष असते. त्या काळातल्या लोकांची जीवनशैली, तंत्रज्ञान, समाजरचना, धर्म, व्यापार, कला याबद्दल यातून आपल्याला माहिती तर मिळतेच, पण तो आपल्या पिढीला मिळालेला वारसा असतो. होता होईल तेवढा आपण तो जपायला हवा.
या मंचरवरून अगदी जवळच्याच अंतरावर असलेलं हे पिंपळगाव खडकी गाव हे घोड नदीच्या काठावर वसलेलं आहे. ह्या गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. मल्हारराव होळकर यांच्या काळात इथे मोठा वाडा होता. आता त्याचे काही अवशेष इथे दिसतात. ह्या वाड्याचे हे मुख्य प्रवेशद्वार हत्ती दरवाजा म्हणून ओळखलं जातं. सध्या या वास्तूची डागडुजी आणि नूतनीकरण करून याला नवरूप देण्यात आलेलं आहे. हा वाडा मल्हारराव होळकर यांनी बांधला असं तिथले गावकरी सांगतात. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर अनेक वर्षांपासून असलेली जुनी घरं आणि गावाची वस्ती आहे. पूर्वी या परिसराला पूर्ण तटबंदी होती, पण आता बहुतेक ठिकाणी वाड्याची तटबंदी पडलेली दिसते. पण हे प्रवेशद्वार म्हणजे हा हत्ती दरवाजा अजूनही चांगल्या स्थितीत आहे. वाड्याच्या आतल्या परिसरात डावीकडे लक्ष्मीनारायण मंदिरातील दगडी स्थापत्य पाहण्यासारखं आहे. हे श्री महादेव मंदिरही वास्तुशास्त्राचा एक सुंदर नमुना आहे. ह्या मंदिरात असलेला भव्य आणि अगदी सुबक असं एक शिळेतील नंदीचे हे शिल्प कलाकृतीचा एक उत्तम नमुना आहे. इथून पुढे थोड्याच अंतरावर शेताच्या कडेने असलेल्या वाटेने नदीच्या दिशेने गेल्यावर मल्हारराव होळकर यांच्या काळात बांधलेला हा भव्य दिव्य नदीवरचा घाट ह्या गावाची शोभा वाढवताना दिसतो. नदी घाट पाहण्यासाठी जाताना येणाऱ्या वेशीवर एक शिलालेखही आढळतो. घाटाच्या वरच्या परिसरात असलेले उदाबाई वाघमारे होळकर यांची ही समाधी. होळकरकालीन स्थापत्यशास्त्राचा हा एक उत्तम नमुना आहे. या समाधीवरच्या दगडातील नक्षीकामांमध्ये मराठा आणि राजपूत कलाकृती शैली दिसून येते. गर्भगृहामध्ये एक महादेव पिंड असून 3 पादुका आहेत. समाधीच्या गर्भगृहातील दारावर हा शिलालेख दिसतो.
इथे होळकरवाड्यासोबतच मुक्तादेवी मंदिर, श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर आणि कमलजादेवी मंदिर अशी अजूनही देवस्थानं आहेत. अशा ह्या वास्तू अवशेषातून त्या काळातील समृद्ध जीवनशैलीची आपल्याला कल्पना करता येते. असा हा लहान पर्यटनाचा अनुभव गाठीशी बांधून आपण इथून थोड्याच अंतरावर असलेल्या जरेगाव येथील ग्रामदैवत वाघोबा महाराज या ठिकाणी जायलाच हवं. खेड तालुक्यातली ही मंचरजवळची वाघोबा महाराज टेकडी. खरं तर या टेकडीवर फक्त एक झाड आणि काही शिल्प आहेत. टेकडीच्या आसपास मैलोनमैल उजाड दुष्काळी भाग आहे. आता इथे पूर्वीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून नव्याने मंदिर उभारणी सुरू आहे. सामान्यांच्या नजरेतून ही एक सामान्य टेकडी आहे. उन्हाळ्यात इथे भयंकर रखरखाट असतो, पण पहिलाच पाऊस होतो आणि सारा नजारा बदलून जातो. ही टेकडी म्हणजे एक अफलातून ठिकाण आहे. सह्याद्रीत ट्रेकिंग केलेल्या प्रत्येक ट्रेकरला भारावून टाकील अशी ही टेकडी खेड तालुक्याच्या बरोबर मध्यावर आहे. टेकडीच्या माथ्यावर पोचल्यावर इथून दिसणाऱ्या सह्याद्रीच्या कण्यातल्या वरच्या रांगांचा नजारा शब्दात न सांगता येण्यासारखा डोळ्यासमोर उभा राहतो. अंदाजे साधारण सातारा जिल्ह्याच्या पूर्वेकडचा प्रदेश, भुलेश्वरच्या रांगा, पुरंदर, पुणे जिल्ह्याच्या सिंहगडपासून कात्रज, दिवेघाट, मुळशीच्या रांगा, तिकोना, मोरगिरी, भातराशी, तळेगाव जवळच्या घोराडेश्वर, भंडारा, तासुबाई रांग, शिंगेश्वर रांग, भीमाशंकर रांग, हटकेश्वर रांग, शिवनेरी, नाणेघाट आणि उजवीकडे अजून नगर जिल्ह्याचा प्रदेश असं एका नजरेत 360 अंशात दिसणारं हे असं दृश्य आपण याआधी कधीच पाहिलेलं नसतं. कितीही फोटो काढले आणि कितीही वर्णन केलं तरी सांगता न येणारा हा नजारा आहे. त्यासाठी चांगलं हवामान पाहून याची देही याची डोळा हे पाहून यावं एवढंच.
आता पुन्हा पुणे नाशिक मुख्य रस्त्यावर राजगुरुनगरपासून 1 किलोमीटर अंतरावरच्या तुकाईवाडी इथे असलेलं हे पुरातन तुकाई माता मंदिर. मंदिराचा खालचा अर्धा भाग प्राचीन दगडी बांधकामाच्या शैलीत आहे. छत आणि वरचा कळसाचा भाग मात्र आधुनिक बांधकाम शैलीतला वाटतो. खेड तालुक्यातील असंख्य भक्तगण इथे दर्शनाला येत असतात. सुंदर अशा या परिसरात हा गर्भगृह आणि सभामंडप प्राचीन मंदिर स्थापत्याचा एक सुंदर नमुना आहे. प्राचीन भारतीय मंदिरांचं बांधकाम हे केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक उद्देशासाठीच नव्हतं, तर त्यामध्ये सौंदर्यदृष्टी, स्थापत्यकला, शिल्पकला आणि तत्वज्ञान यांचा अत्यंत सुबक संगम होता, हे अशी मंदिरं पाहताना दिसून येतं. भारतीय मंदिरं बांधली जायची ती निसर्गाच्या सानिध्यात, डोंगरावर, नदीकाठी किंवा जंगलात. वास्तुशास्त्रानुसार दिशानिर्देश, उंची, सूर्यप्रकाश यांचा अचूक विचार यात केला जात असे. ती निसर्गाशी संवाद साधणारी जिवंत वास्तू असायची. आपल्या आसपास असलेली अशी अप्रसिद्ध ठिकाणं सुद्धा आपण अनुभवत राहिलो तर त्यातून एक समंजस पर्यटन घडत राहील. धन्यवाद.